नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. माझा आजचा हा व्हिडिओ साप्ताहिक राशी भविष्याबाबत आहे. Saptahik Rashi Bhavishya 12 मे ते 18 मे. चला तर सर्वप्रथम आपण सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. ज्यांचा कोणाचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची जोडी शंकर पार्वतीप्रमाणे सदैव राहो आणि तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी शांतता लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता आपण 12 मे ते 18 मे 2024 चे राशी भविष्य बघूया. तुम्हाला कल्पना आहेच की टोटल 12 राशी असतात. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. मेष ही पहिली तर मीन ही 12वी राशी होते. मेष राशी ही राशी चक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास आहे. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. चू चे चो ला ली लू ले लो आ ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या आठवड्याचे भविष्य कामाची योग्य आखणी करून त्याप्रमाणे कामे पूर्ण करण्यावर भर राहील. मानसिक समाधान लाभेल. व्यवसायात महत्त्वाची कामे हाती घ्याल. कामामुळे धावपळ वाढेल. खेळत्या भांडवलाची तरतूद करावी लागेल. ओळखीतून नवीन कामे मिळतील. नोकरीतील कंटाळवाणे काम संपेल. घरात माझेच खरे हा अट्टाहास सोडावा लागेल. परदेश गमनाची संधी मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक बदल स्वीकारण्याची तयारी ठेवा. विद्यार्थ्यांना ग्रहयोग चांगले आहे. वृषभ राशी. वृषभ ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास आहे. जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवतात. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवते. जीवनाचा आस्वाद घेण्याची उर्मी उफाळून येईल, पण थोडी सबुरी ठेवा. व्यवसायात कर्तव्यपूर्तीला प्राधान्य द्या. नवीन करार करण्यापूर्वी त्याचा भविष्यात काय परिणाम होईल याचा अंदाज घ्या. पैशाची स्थिती समाधानकारक राहील. नोकरीत कामाचा मनस्वी कंटाळा येईल. बदल करावासा वाटेल, पण घाईने निर्णय घेऊ नका. जे बदलता येणार नाही ते सोडून द्या. नोकरीत अथवा व्यवसायात थोडी प्रतिकूलता जाणवेल. विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रगती दिसून येईल.
मिथुन राशी ही तिसरी रास. ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी जुळे. हिंदू पुराणानुसार हे जोड तारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. आशावादी दृष्टिकोन ठेवून कामाची आखणी करा. व्यवसायात व्यावहारिक दृष्टिकोन ठेवून कामे हाती घ्या. उधार उसनवार शक्यतो टाळा. पूर्वी केलेल्या कामाचे आर्थिक स्वरूपात श्रेय मिळेल. कामामुळे मान व प्रतिष्ठा मिळेल. नोकरीत नेहमीच्या पद्धतीने काम केले तर समाधान मिळेल. कामात गुप्तता राखली तर तुमचाच लाभ होईल. शत्रूंना ओळखा. मित्रांना आपल्या यशाबद्दल जास्त वाढून चढून सांगू नये. कर्क राशी. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. हे 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. मनाला जे योग्य वाटेल तोच निर्णय घ्या. व्यवसायात काही ठोस निर्णय घेऊन कारवाई कराल. आर्थिक सुधारणा करण्याकडे कल राहील. विचार व कृती यांची योग्य सांगड घालून कामे हातावेळ कराल. नोकरीत हितशत्रूंपासून सावध राहा. कामात दक्ष राहा. तुमच्या स्पष्ट बोलण्याने इतरांची मने दुखणार नाहीत याची खबरदारी घ्या. सर्वांना आनंद होईल असा बेत आखा. उच्चपदस्थ लोकांना हा काळ फायद्याचा आहे. सिंह राशी ही लिओ हे प्राचीनात्मक मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पुरातत्वशास्त्रीय पुराव्यासह मेसोपोटेमियामध्ये 4000 BCEच्या सुरुवातीस समान तारामंडल होते. पार्शियन लोक लिओ, सेर किंवा शीर म्हणतात. तुर्के आर्टान, सिरियन आर्या, आर्यो, ज्यू आर्ये, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. तुमचा आत्मविश्वास उत्तम असल्याने तुम्ही कामात पुढाकार घेऊन कामे कराल. आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारेल, त्यामुळे उडी नको. कामाबाबतीत कोणी डिवचले तर ते तुम्हाला सहन होणार नाही. तुमच्या वागण्या बोलण्याने हितसंबंध बिघडणार नाही त्याची खबरदारी घ्या. नोकरीत वरिष्ठांशी मनातील बेत व्यक्त करा. प्रवास शक्यतो टाळा. विश्रांतीला महत्त्व देणे फायद्याचे राहील. प्रकृती स्वास्थ्याची काळजी घेणे गरजेचे आहे असे ग्रहमान दर्शविते. कन्या राशी. कन्या रास एक ज्योतिष राशी आहे. राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते अशी ज्योतिषींची मान्यता आहे.
ग्रहमानाची साथ राहील, त्यामुळे सुखाने श्वास घेऊ शकाल. व्यवसायात नवीन कामे मिळतील. सभोवतालाच्या वातावरणाचा परिणाम व्यवसायावर जाणवेल. पैशाची बाजू समाधानकारक राहील. कामानिमित्ताने प्रवास योग. नोकरीत लवचिक धोरण ठेवले तर त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. घरात वातावरण आनंदित राहील. कोणतेही कठीण कार्य या काळात पूर्णत्वाला न्याल. विद्यार्थ्यांनी चांगल्या गुरुजनांचे मार्गदर्शन या काळात घेण्याची गरज आहे. तुळा राशी, यावर शुक्र ज्योतिष ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवतात. ही वायू तत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारी चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याकडे कल राहील, त्यामुळे नेमके कशाला प्राधान्य द्यायचे असा संभ्रम होईल. व्यवसायात भावनावेग आवरा व कर्तव्याला प्राधान्य देऊन तसेच व्यवहारिक दृष्टिकोन ठेवून निर्णय घ्यावेत. कामात क्षमतेपेक्षा जास्त धोका पत्करू नका. घरात आहे त्यात समाधानी राहावे. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. सामाजिक कार्यात भाग घ्याल. मानापमानाची भावना ठेवू नका. असे केल्यास यश मिळेल. नवे आव्हान स्वीकाराल. वृश्चिक राशी, आर्थोकायरस बस्तवडेई प्रजातीत विंचवाच्या एकूण 5 जातींचा समावेश असून त्यापैकी महाराष्ट्रात 2 जाती आहेत. महाराष्ट्रात विंचवाचे रंगानुसार 2 प्रकार आढळतात, काळा विंचू आणि लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा असतो, परंतु हा कमी घातक असतो. वृश्चिक रास, बदलत्या ग्रहमानामुळे तुम्हाला परिस्थितीनुरूप निर्णय बदलावे लागतील. व्यवसायात स्वयंसिद्ध राहून कामे संपवावी लागतील. फायदा मिळवून देणाऱ्या कामांना प्राधान्य देऊन ती वेळेत पूर्ण करावी लागतील. नोकरीत वरिष्ठाचा मानापमान सांभाळून कामे करावीत. सहकाऱ्यांकडून घेतलेल्या मदतीची परतफेड करावी लागेल. फक्त विचार करून चालणार नाही तर कृती करा असे सांगणारे ग्रहमान तुम्हाला लाभलेले आहे. घरातील कर्तव्य पार करण्याची तुम्हाला सज्ज राहावे लागेल. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना हा काळ यशस्वी आहे. धनुराशी, त्याचे इंग्रजीतील नाव सॅजिटेरियस हे मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग धड घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. आकाशगंगेचे केंद्र धनुच्या पश्चिम भागामध्ये आहे. व्यवसायात आश्वासने देताना आपली क्षमता ओळखून सावधगिरीने द्या व ती पाळा. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील, त्यामुळे कामाचा उत्साह वाढेल. नोकरीत कोणावरही विसंबून राहू नका. नवीन हितसंबंध जोडताना त्या व्यक्तीची विश्वासार्हता पडताळून बघा. घरात अतिविचार न करता कृतीवर भर द्या.
कुठलीही जबाबदारी टाळू नका. तुमच्यासाठी हा काळ परीक्षेचा असा काळ आहे, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. मन स्थिर ठेवा. योग, हलका व्यायाम, छंद यात मन रमवा. मकर राशी. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही 3 पृथ्वी चिन्हामधील एक राशी आहे. नकारात्मक 3 हे नकारात्मक चिन्ह आहे. 4, 5 आणि 1 4 मुख्य चिन्हांपैकी मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. कामात विनाकारण झालेली धावपळ दगदग कमी होईल. कामातील त्रुटी भरून निघतील. व्यवसायात कामाच्या पद्धतीत बदल करून उलाढाल वाढवाल. अनपेक्षित खर्च होईल. नोकरीत वरिष्ठांचे दुटप्पी धोरण तुम्हाला बुचकळ्यात टाकेल. नोकरीत बदल किंवा बदलीसाठी प्रयत्न केल्यास यश मिळण्याची शक्यता आहे. घरात टाळता न येणारे खर्च होतील. घरात शब्दाने शब्द वाढणार नाही याची खबरदारी घ्या. खर्चापेक्षा पैशाचा संचयनाचा विचार करणे गरजेचे आहे. वाहने जरा सांभाळून चालवावीत. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिउत्तम आहे. कुंभ राशी. स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. ही जन्मरास असलेल्या बाळाला गु गे गो सा सी सु से सो the यापैकी एखाद्या आद्याक्षराचे नाव ठेवतात. ही 11वी राशी आहे. अतिविचार न करता बेधडक निर्णय घेण्याकडे कल राहील. व्यवसायात उलाढाल वाढवण्याचे ठोस उपाय कराल. कमी श्रमात जास्त यश मिळवाल. अनपेक्षित लाभाची शक्यता आहे. नोकरीत महत्त्वाची कामे स्वतः करून इतर कामे सहकाऱ्यांकडून करून घ्याल. अचूक पारख करून कामे मिळवाल. कामात सुधारणा होईल. स्वभावावर स्थावर मालमत्तेचे व्यवहार शक्यतो लांबणीवर टाका. वाहने जपून चालवा. वेगांवर नियंत्रण ठेवा. मीन राशी ही 12वी राशी. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. मीन रास ही 12व्या भागात येते म्हणून ही राशी 12व्या आकड्याने दर्शवितात. सभोवतालच्या व्यक्तींचा नवीन अनुभव घ्याल. व्यवसायात प्रगती होत असली तरी फायदा मिळायला वेळ लागेल. पैशाची थोडी चणचण भासेल. मनाला पटतील तीच कामे करा. नोकरीत नको त्या कामात वेळ जाईल. जोडधंद्यातून जादा कमाई करता येईल. कामानिमित्ताने प्रवास योग आहे. घरात तुमचे विचार तुम्ही परखडपणे मांडाल. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडेल या काळात. आर्थिक गुंतवणूक करण्यास हा काळ उत्तम आहे. आध्यात्मिक प्रगतीसाठी काळ उत्तम आहे. हा काळ स्त्रियांची इच्छा पूर्ण करणारा असा काळ आहे. एवढे बोलून मी माझे राशी भविष्य, Saptahik Rashi Bhavishya हे मी इथेच संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावा, शेअर करावा. तसेच नव्या लोकांनी हा व्हिडिओ तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आपणा सर्वांचा आजचा दिवस शांततेने सुख समृद्धीने जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.